नमस्कार कास्ताकार बांधवांनो मी उदया लावून मित्र या इडूमवर करतो आता सर्व कास्ताकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप सम कास्तकार बांधवांनो थमनेल पाहून घेतलं टायटल वाचलं होऊन मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्वाची अपडेट की आता येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात शंभर टक्के येणार या ठिकाणी दोनशे ची तेजी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्वाची आवड की येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के तेजी पण येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारात मध्ये सोयाबीनच्या भावात शंभर टक्के येणार या ठिकाणी दोनशे ची तेजी आणि या तेजी मध्ये अखेर येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार वा हा कुठून कुठपर्यंत पोहचणार या सगळ्यात महत्वाच्या प्रश्नाचं जर आपल्या सर्व कास्ताकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक होत तर तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ या ठिकाणी आता सुरवातीपासून शेवटपर्यंत पाहावा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून निवडला तर जरूर या व्हिडिओला लाईवथ एकदा लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला लाईवथ एकदा शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटीस फिकेशन बेल ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो बघा मित्रांनो सामान्य का सगार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्वाची आवड की येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात शंभर टक्के येणार या ठिकाणी दोनशे ची तेजी पण येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावाजीमुळे अखेर कुठपर्यंत पोहोचणार आणि या तेजीमध्ये मग आपण सोयाबीनची विक्री करावी का आणखीन तेजीची वाढ बघावी या तुमच्या मनातील सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं चला आता जाणून घेऊया त्या ठिकाणी सविस्तर बघा मित्रांनो आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजार भाव पातळीचा कंडिशनला विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मागच्या आठ ते पंधरा दिवसात सोयाबीनच्या बाजारभावात चांगली तेजी आली आणि सोयाबीनचा बाजारभाव सिबॉट वरती की जो दहा डॉलर प्रतिभूषेच्या खाली होता तो सोयाबीनचा बाजारभाव अचानक अकरा डॉलर प्रति बुशेल्स पर्यंत येऊन ठेपलाय आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात एवढी तेजी येण्यामागचं सर्वात महत्वाचं कारण म्हणजे अर्जेंटिनामध्ये ऐनवेळी फुलोरा अवस्थेत जे पाऊस कमी पडलं त्याच्यामुळे सोयाबीन उत्पादनात होणारी घट ब्राझीलमध्ये धीम्या गतीनं सुरू असलेली सोयाबीनची कापणी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये कमी होत जाणारी सोयाबीनची विक्री या तीन कारणांमुळे आपल्याला येत्या तीस दिवसात सोयाबीनच्या भावात शंभर टक्के दोनशेची तेजी दिसणार या तेजीमध्ये सध्याचा जो सोयाबीनचा भाव अडतीसशे ते एक्केचाळीसशेच्या दरम्यान आहे या दोनशे रुपयाची सुधारणा होऊन भावपातळी चार हजार ते चार हजार तीनशेच्या दरम्यान राहण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे अशा परिस्थितीमध्ये सोयाबीन विक्रीचा विचार करणाऱ्या कास्ताकार बांधवांसाठी माझा एकच सल्ला आहे बाबांनो हमीभावावर सोयाबीन विक्री होत असेल तर लगेच करून टाका आणि जर हमीभावावर सोयाबीन विक्री करणं शक्य नाही किंवा होणार नसेल तर या शे दोनशेच्या तेजीमध्ये आपण सोयाबीनची विक्री करा ओरिजिनल पावती घ्या म्हणजे भविष्यात भावांतर योजनेचा लाभ होईल कारण भविष्यात सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी याची अजिबात शक्यता नाही भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र व्हिडिओ आवडला असेल लाईक करा कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा याच्या महिन्यावर प्रत्येक व्हिडिओ आपला सतत मिळत राहत तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदयला आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्ताकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार